कविता एकदम ताजी, गरमागरम आहे. यालाच जीवन म्हणतात. जन्माची हीच तर तुझी कहाणी, तू रडलास तर हसेल दुनिया सारी, आणि तू रडला नाहीस तर तुझ्यासाठी रडेल ही दुनिया वेडी पिसी. म्हणजे आपण जन्मल्यानंतर बाळ रडलं तरच बाकीची दुनिया सगळी हसत असते. म्हणजे इथेच खरं संघर्षाला सुरुवात होत असते जीवनाला. जन्म घेतलाच आहेस तर संघर्षाची तयारी ठेव, तुझ्या सुखासाठी कोणीही करत नाही अखंड उठा ठेव. तुझा संघर्ष तुलाच करावा लागणार आहे, कोणी किती जरी जवळचं असलं तरी त्याला फरक पडणार नाहीये, तुझ्यासाठी कोणी उठाठेव करणार नाही. बालपण जाते आनंदाच्या उधाणात, म्हणजे बाल बालक जे असतात ते वर्तमानात जगत असतात, म्हणून ते आनंदाच्या उधाणात जगत असतात. बालपण जाते आनंदाच्या उधाणात, तारुण्य अडकते भविष्याच्या ताणतणावात. अभ्यास, नोकरी, घर, संसाराचा मंत्र हेच तर आहे जीवन जगण्याचं तंत्र. पण या धावपळीत स्वतःला हरवू नकोस, तुझी ओळख, तुझं अस्तित्व कधीही विसरू नकोस. जीवनाची संध्याकाळ जेव्हा आठवणींच्या सावलीत माव मावळेल तेव्हा जगायचं राहून गेलं ही खंत मनात उरू देऊ नकोस. उत्तम कर्मालाच आपल्या जीवनाची शिदोरी कर, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, ही भावना मनात साठवून धर. माझं माझं करण्यात आयुष्य वाया घालवू नकोस, नात्यांची सुंदर वीण कधीही तोडू नकोस. लक्षात ठेव, तूच आहेस तुझा खरा सोबती, अंताला साथ देतात फक्त चांगल्या आठवणी आणि कर्मांची संपत्ती.